पंढरीशी आवडी मनाशी कधी एकादशी आषाढी आहे. आज कार्तिक शुद्ध एकादशीचा पुण्य पर्व काळ आहे. पांडुरंगाच्या दोन महावारी आहेत, एक आषाढी महावारी आणि दुसरी कार्तिकी महावारी. जागतिक कोरोनाच्या संकटामुळे दोन वर्ष या वाऱ्या भरल्या नाहीत, पण सुद सुदैवाने यावर्षी ती वारी भरलेली आहे आणि आज कार्तिकी एकादशीचा पुण्यपर्व काळ आहे. आज सगळ्या वारकऱ्यांना आनंद झालेला आहे. कार्तिक वारीमधील आजचा महत्त्वपूर्ण दिवस आहे. आज दिवसभर वारकरी चंद्रभागा मातेचं स्नान करतात, अन्नदाते फराळाचं देतात आणि वारकरी मंडळी भजनाचा आनंद लुटतात. असा हा पर्वकाळ आहे आणि म्हणून आज आनंदी आनंद आहे. या ठिकाणी सोनखेडकर संस्थान, या संस्थांचे सर्व सदस्य मंडळी, माऊली महाराज, त्यांचे सर्व सहकारी, भगवानराव अध्यक्ष यांची सर्वांची उपस्थिती आहे. आदरणीय डॉक्टर सी आर मोरे यांची उपस्थिती आहे. तेव्हा सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा कार्तिकीचा सोहळा संपन्न होत आहे आणि अशा पुण्यपर्व काळावर आपले मीडिया चॅनलवाले आदरणीय काय कोणतं चॅनल केशवरावजी टोनगे यांच्या माध्यमातून हा अशा एक कार्तिकी सोहळ्याचा संदेश जगभरापर्यंत ते पोचवत आहेत, त्यांनाही धन्यवाद देतो आणि मी माझे दोन शब्द समाप्त करतो. रामकृष्ण हरी. कार्तिक.
कार्तिकी एकादशी निमित्त आम्ही सोनखेड जगद्गुरू संत तुकाराम महाराज संस्थान सोनखेड यांचा जो तीर्थक्षेत्र पंढरपूर येथे मठ आहे, आश्रम आहे, त्या आश्रमामध्ये आज आम्ही आलेलो आहोत. आणि आमची हक्काची जागा असल्यामुळे बराच तरुण वर्ग आपल्या हक्काच्या जागेमध्ये तरुण वर्ग सुद्धा वारकरी संप्रदायात वळत आहे, हक्काची जागा असल्यामुळं राहण्यासाठी सगळ्या गोष्टी. तर इथं मंदिराचं बांधकाम झालेलं आहे. आमच्या संस्थांचे अध्यक्ष माननीय भगवानरावजी काका, सचिव आमचे माऊली काका, हे सर्व लोक हे चालवत आलेत आजपर्यंत. आणि या आश्रमाला येण्यासाठी जो रस्ता आहे, रस्त्याची दुरावस्था थोडी आहे की गाड्या येत नाही आहेत, चिखल आहे, काळी माती असल्यामुळं. तर याच्याकडं थोडंसं आपण सर्व वारकरी मंडळी सगळे मिळून आपण आपल्या स्थानिक प्रशासनाला, लोकप्रतिनिधींना जाऊन भेटून रस्त्याची मागणी करू आणि तो रस्त्याचं कामसुद्धा भगवंत पूर्ण करून घेईल. आणि हे जे दोन हजार चार पासून चालत आलेलं आहे, याच्यामध्ये खूप खूप मोठा प्रोग्रेस विश्वस्त मंडळांनी केलेलं आहे आजपर्यंत आणि याच्यात अशीच उत्तरोत्तर प्रगती होत राहावी ही ईश्वरचरणी प्रार्थना करून आपण करोना संकटातून सध्या बाहेर आलेलो आहोत. ही पहिलीच वारी आहे करोनानंतरची, त्याच्यामुळं आता इथून पुढं याला आपण कशी प्रगती द्यायची हे सर्व मंडळींनी आपण लक्ष करून या कामामध्ये लक्ष घालून थोडंसं प्रगतीपथावर काम नेण्याचा प्रयत्न आवर्जून करू आपण. आणि आज विशेष म्हणजे आज कार्तिकी वारीचा जो शासकीय पूजा असते, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते जी शासकीय पूजा पार पडली त्यामध्ये विशेष म्हणजे आमच्या लोहा तालुक्याचं मोठं भाग्य, दुग्ध शर्करा योग आमच्या लोहा तालुक्यातील दापशेडी रहिवासी कोंडीबाराव टोनगे यांचा उपमुख्यमंत्री अजितदादा सोबत महापूजेसाठी नंबर लागला, त्यांचा योग आला आणि त्यांच्या हस्ते पांडुरंगाची कार्तिकीची पूजा झाली. तो आमच्यासाठी खूप मोठा अभिमानाचा तुरा एक लोहा तालुक्याच्या डोक्यावर रोवला गेला. त्याच्यामुळं आम्हाला आज अभिमान वाटतो की शासकीय महापूजेमध्ये आमचा नंबर लागला. लोहा तालुक्यातील दापशेडीतील कोंडीबाराव टोनगे व त्यांच्या पत्नी यांच्या हस्ते अजितदादासोबत महापूजा पार पडली. आणि सदरील वास्तूमध्ये इथं आमच्या येथील कैलासवासी श्रीरामजी गानोबाराव मोरे यांनी जसं दोन रूमचं बांधकाम वारकऱ्यांसाठी समर्पित केलेलं आहे करून, तर असं जे नाव करून गेलेत, ज्या लोकांकडे काही आर्थिक सहकार्य असेल त्यांनी सर्व वारकऱ्यांना उपयोगात येणारी वास्तू असल्यामुळं जेवढं होईल तेवढं सहकार्य करून अशा वास्तू उभ्या कराव्यात एवढी मी विनंती करतो सर्वांच्या.
हरे राम
माऊली माऊली.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, हरे राम.